मित्रांनो नमस्कार, KG Kapte. MIDCची काही जाहिराती पेपरमध्ये दिसल्या, मी स्टेटसला टाकल्या, माझ्या चॅनलवर टाकल्या, व्हॉट्सअप चॅनलवर, टेलिग्रामवर, आणि खूप सारे लोकांचे प्रश्न यायला लागले की MIDCच्या जाहिरातीमध्ये लिहिलेलं की MIDCच्या वेबसाईटवर जा आणि तिथं जाऊन तुम्हाला याची सगळी डिटेल्स मिळतील आणि तुम्ही अर्ज करा. मित्रांनो, खूप सारे लोक MIDCच्या वेबसाईटवर जातात, तिथल्या हेल्पलाईन नंबरलाही फोन करतात, पण माहिती आहे आपल्याला वर्किंग कसं चालतं, ते लवकर भेटत नाही आहे की कुठं आहेत प्लॉट आणि कुठनं रजिस्ट्रेशन करायचं आणि काय प्रोसेस आहे. तर मित्रांनो, प्रोसेससाठी तर माझे यापूर्वी बरेचसे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. त्याची लिंकही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि त्याची लिंकवरच्या आय बटनच्या क्लिकला करून तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला प्रोसेस सगळी कळेल. आणि मित्रांनो, एवढं सगळं होऊनही जर का तुम्हाला स्वतःला ॲप्लिकेशन करता येत नाही असं वाटत असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही करून देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता तुम्ही MIDCची जी वेबसाईट आहे midcindia.org या वेबसाईटवर जाऊन ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल तर तुम्हाला अशी साईट समोर दिसते. आता दिसल्यानंतर अगोदर काय होतं आणि आता काय आहे तुम्ही बघा, तर इम्पॉर्टंट नोटीस ही तुम्हाला दिसते. इम्पॉर्टंट नोटीसमध्ये तुम्ही बघत असाल तर न्यू ब्लिंक होते, म्हणजे नवीन जे नोटीस आहेत ते इथे दिसतात. आणि जनरल टेंडन्सी आहे लोकांची, आणि अगोदर MIDCच्या साईटवर असंच होतं की नवीन जे काही नोटिसेस येतात त्या सगळ्या नोटिसेस इथं न्यूमध्ये ब्लिंक होतात. पण गंमत अशी आहे की तुम्ही जर इथं बघितलं तर या न्यूमध्ये आता जे जाहिराती आलेल्या आहेत त्या तुम्हाला दिसत नाहीत. का? नो क्वेश्चन, म्हणजे याचं काही उत्तर मला माहीत नाही, का दिसत नाहीत, काय कारण आहे की MIDCने हे समोर टाकलं नाही, फिल्टर कशामुळे लावलं माहीत नाही. पण जोपर्यंत पब्लिकमधनं आवाज उठत नाही तोपर्यंत या गोष्टी समोर येत नाहीत, हे मात्र नक्की. मित्रांनो, म्हणून पब्लिकला कळावं म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन येतोय. तर तुम्ही बघा, न्यूमध्ये काहीच दिसत नाही. शेवटी माणूस काय करतो, ह्या न्यूमध्ये काहीच दिसत नाही म्हणजे ठीक आहे बाबा, आपल्या सिस्टीमप्रमाणे अजून 1-2 दिवसांनी पडेल असा विचार करून तो सोडून देतोय. मित्रांनो, एक तर MIDCच्या प्लॉटच्या बाबतीत नवीन उद्योजकांना बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही आहेत आणि ह्या माहिती करून देण्यासाठी म्हणून मी बरेचसे व्हिडिओ बनवतोय आणि यामध्ये जर तो गोंधळला तर खूपच अडचणी निर्माण होतात. तर यामध्ये हे कुठं दिसतं, तर हे इम्पॉर्टंट नोटीसमध्ये 13वा नंबर आहे, click here to apply for land, याला क्लिक करायचं आहे. याला ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल, इथे एक गंमत मात्र लक्षात घेण्यासारखी आणि यावर बोललं पाहिजे, कोणी बोलत नाही विशेष म्हणजे.
तुम्ही बघताय allotment of plots by e bidding status closed, म्हणजे काय आहे, ई बिडिंग प्रोसेसने जे काही प्लॉट दिले जाणार आहेत ती स्टेटस क्लोज्ड आहे. आणि कुठल्या जाहिराती सध्या चालू आहेत तर direct allotment of plots status open, म्हणजे जे डायरेक्ट अलॉटमेंटची प्रोसेस आहे, काय प्रोसेस असते डायरेक्ट अलॉटमेंट आहे, हा व्हिडिओ न लांबवता तुम्ही आय बटनला क्लिक करून बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही करू शकता. हे स्टेटस ओपन आहे. आणि तुम्ही बघा तिसरा जो पद्धत आहे प्लॉट अलॉटमेंटची, priority allotment of plots open, म्हणजे जे काही डिफेन्ससाठी आहेत किंवा मोठ्या कंपन्यांना देण्यासाठी म्हणून जागा ठेवलेली असते किंवा cluster साठी जागा ठेवलेली असते, ती प्रायोरिटी अलॉटमेंट ऑफ प्लॉट्स असते. हे स्टेटस ओपन आहे. आता काय करतो कुठलाही माणूस, जे स्टेटस ओपन आहे तिथं झटतो, तिथून आपल्याला काहीतरी मिळेल म्हणजे तिथून जाता येते का बघतो. पण गंमत अशी आहे याच्यामध्ये की हे जे स्टेटस क्लोज दिसते, इथं अप्लाय फॉर प्लॉटला ज्यावेळेस आपण क्लिक करतो, मी तुमच्यासमोर आता क्लिक करून दाखवतो आणि तुम्हाला हेच करायचं आहे. क्लिक करतो त्यावेळेस तुम्हाला इथं समोर ही विंडो ओपन होती आणि ह्या विंडो तुम्ही बघत असाल तर लेटेस्ट लँड बिड्स, जे काही बिड्स चालू आहेत, आता बघा इथं ई बिडिंग 9/2024 श्रीरामपूर अँड अहमदनगर ही लिस्ट तुम्हाला इथं फिरताना दिसते. मित्रांनो गंमत आहे का नाही की कसं आपण सरळ खाण्याऐवजी गरगर फिरत इथपर्यंत येतोय. आता बघा यामध्ये व्ह्यू बिड्सला जर तुम्ही क्लिक केलात वर व्ह्यू बिड्सला, हे मी खूप प्रयत्न करून बघितलं की कुठल्या कुठं निघते, म्हणजे ही कशी साईट ओपन होती मी बघितली. आता यामध्ये तुम्हाला हे चालू असणारे बिड्स दिसतील आणि गंमत पहा यात काय म्हणते, to see e bids a plot and select zone headquarter types work other and click on search. हे वर रेडपट्टी फिरती की तुम्हाला तुमच्या एरियातलं कुठलं बीड चालू आहे हे चेक करायचं झालं तर तुम्ही ह्या हेडक्वार्टर जे वगैरे दिले त्याला क्लिक करा. पण गंमत अशी आहे की हे क्लिक होत नाही. हे असं का? I don't know. ठीक आहे, त्याच्यावर जास्त विचार न करता आपण हे बघूया की हे सगळं जर तुम्ही चेक केलात तर तुम्हाला इथं वेगवेगळे बीड्स दिसतील, त्या बीडची व्हॅल्यू दिसेल, तुम्ही बघत असाल त्याचे रेट दिसतील, ह्या सगळ्या गोष्टी. समजा तुम्ही आता समोर DG Kagal हातकणंगले आहे तर याचे प्लॉटचा एरिया किती 200, type of plot commercial plots आहेत, एस्टिमेटेड कॉस्ट काय आहे इथे दिलेली. याला ज्यावेळेस आपण क्लिक करतो लिस्ट ऑफ ऑक्शनमध्ये तर तुम्ही बघत असाल तर याचे डिटेल जे आहेत ते तुम्हाला दिसतात, ऑप्शन नंबर काय आहे, डेट काय वगैरे वगैरे. आणि click here to download auction documents, ऑप्शनचा document काय आहे. त्याच्यानंतर click here to download plot map, त्या प्लॉट कुठं आहे नेमकं हे सगळं चेक करण्यासाठी तुम्हाला इथं ओपन होतं. आणि हे डॉक्युमेंट डाउनलोड करून त्यांची काय रिक्वायरमेंट आहे हे तुम्ही सगळं याच्यामध्ये बघू शकता. तर मित्रांनो या व्हिडिओत मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला की बीड कुठं जाऊन आपल्याला बघायचे आहेत. आता हे बीडमध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल, म्हणजे यामध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल, अर्ज करायचा असेल, तर अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन MIDCला करणं आवश्यक आहे. आणि MIDCला रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आणि मग लॉग इन ID आणि पासवर्डचा वापर करून मग तुम्ही प्लॉट रजिस्ट्रेशनसाठी म्हणजे प्लॉट मागण्यासाठी ॲप्लिकेशन करावं लागतं. इथं तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनला जर क्लिक केला तर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म येतो समोर, ज्यात तुम्हाला ही सगळी माहिती भरायची आहे आणि ही माहिती आणि त्याचे सपोर्टिंग डॉक्युमेंट जे लागतात हे सपोर्टिंग डॉक्युमेंट भरून तुम्हाला हा पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करता येतो. आणि ही रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथनं युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून आपल्याला अर्ज करता येतो, म्हणजे MIDCच्या प्लॉटसाठी अर्ज करता येतो. आता बघा, खाली एक लेटेस्ट लँड बिड्स ही लिस्ट चालती, याला जर का मी क्लिक केलं तर तुम्हाला हे जे जाहिरात आहे ह्या जाहिरातीचं टेंडर डॉक्युमेंट जे आहे ते टेंडर डॉक्युमेंट ओपन होतं. आपण याला ओपन केलेलं डाउनलोड करून घेऊ शकतो. काय रिक्वायरमेंट या बीडमध्ये दिलेली आहे ते बघू शकतो. आता मी जे समोर तुमच्या ओपन केले तुम्ही बघत असाल तर कॉस्ट ऑफ फॉर्म किती आहे, कॉस्ट ऑफ टेंडर 1000 रुपये आहे, processing fee as per circular गव्हर्नमेंटचं जे आहे त्याच्याप्रमाणे 18% GST non refundable आहे, ई बिडिंग सपोर्ट 1000 आणि अर्नेस्ट मनी डिपॉझिट जे काही असेल ते. हे लास्ट डेट ऑफ रिसिप्ट किती आहे, 15/8ला हे लास्ट डेट आहे फॉर्म भरायची. आणि ही पब्लिक नोटीस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर ठाणे ही जाहिरात आपल्याला पेपरला पाहायला भेटली होती मराठीमध्ये, ज्याचा मी स्क्रीनशॉट टाकला होता. ठाणे, सातारा, अहमदनगर, अहमदनगर आणि यामध्ये इंडस्ट्रीयल प्लॉट किती आहेत, कमर्शियल किती आहेत आणि रेसिडेन्शियल प्लॉट किती आहेत, ही सगळी इन्फॉर्मेशन यामध्ये काय आहे आणि हे टेंडरमध्ये काय काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला दिसतील. प्लॉटचा एरिया तुम्ही बघत असाल, प्रोसेस फी किती आहे, तर प्लॉट एरिया जर 10,000 स्क्वेअर मीटरपर्यंतचा असेल तर प्रोसेस फी 2000, 10,001 ते 20,000 तर 4,000, 20,001 ते 40,000 5,000 आणि 40,000 स्क्वेअर मीटर म्हणतोय बरं का मित्रांनो. 10,000 स्क्वेअर मीटर हा जनरली 10 आपण मल्टिप्लाय केला तर आपल्याला स्क्वेअर फीटमध्ये निघतं. म्हणजे अशा प्लॉटच्या किमती म्हणजे ह्याचं जे रेट आहेत ते तुम्हाला इथं दिसतील आणि टू बिडिंग सिस्टीम आहे ही माहिती मिळेल. आणि बघा, applicant has to use their own digital signature certificate DSC.
For log in and submission of e bid. म्हणजे आपल्याला हे ॲप्लिकेशन करत असताना डिजिटल DSC जे म्हणतो, डिजिटल सिग्नेचर मात्र कंपल्सरी लागणार आहे आणि त्याच्या लॉग इनमधनं हे ॲप्लिकेशन करणं आवश्यक आहे. यामध्ये दोन आहेत, टेक्निकल एनव्हलप आणि कमर्शियल जे काही म्हणतो आपण एनव्हलप. टेक्निकल एनव्हलपमध्ये detail documents to be uploaded as per mention in section 4, म्हणजे यामध्ये जी काही मागणी केलेली आहे त्याप्रमाणे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आणि कमर्शियल एनव्हलप याचा अर्थ त्यामध्ये आपण आपला रेट कोट करायचा आहे. तर मित्रांनो, फोर्थमध्ये तुम्ही बघत असाल तर टेंडर ओपनिंग इन्स्ट्रक्शनमध्ये एनव्हलप जे आहेत ते एनव्हलपमध्ये डॉक्युमेंट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत ह्या गोष्टी तुम्ही हे टेंडर डाउनलोड करून बघू शकता की यात काय काय मागणी केलेली आहे. यामध्ये बघा, documents to be submitted as per technical envelope एमध्ये काय काय डॉक्युमेंट मागितलेत, फक्त ह्या टेंडरमध्ये दाखवतोय मी तुम्हाला. तर एक आहे डिटेल projectreport, ज्याला DPR म्हणतो आपण. तो DPR कसा असला पाहिजे, ॲज पर सर्क्युलर नंबर यांचं सर्क्युलर आहे त्याप्रमाणे तो DPR असला पाहिजे. या DPRची काय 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 माहिती असली पाहिजे DPRमध्ये, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या एक नंबरमध्ये दिसेल. म्हणजे एकूण बघा किती पॉईंट्स आहेत जे DPRमध्ये येणं आवश्यक आहेत. हे जवळजवळ तुम्ही बघत असाल तर एकूण 21 मुद्दे त्या DPRमध्ये आले पाहिजेत असं आहे. त्याच्यानंतर income tax return for last 3 years, balance sheet, profit and loss जे काही असेल ते. त्याच्यानंतर land utilization and proposed built up area of required land, block plan जे म्हणतो ते आवश्यक आहे. आणि मग सेल्फ डिक्लरेशन आहे, पार्टनरशिप असेल तर पार्टनरशिप रजिस्ट्रेशनचे फॉर्म आहेत, म्हणजे इन्फॉर्मेशन आहे, प्रायव्हेट लिमिटेड, हे अशा सगळ्या गोष्टी याचा ऑलरेडी व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. तर हे डॉक्युमेंट डाउनलोड करून तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओचा माझा मूळ उद्देश हा आहे की हा शोधायचा कसा, जिथं जाऊन आपल्याला हे बीड शोधून ॲप्लिकेशन कसं करायचे, ही बेसिक इन्फॉर्मेशन ज्यांना हवी होती त्यासाठी म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा आपल्या मित्रांना. धन्यवाद.